Hello, welcome back to Priyanka's vlog आणि तुमचं गुड मॉर्निंग. आता वाजलेत अकरा आणि मी सोडून आलेली आहे उर्वीला शाळेत. तर आता उर्वीला शाळेत सोडून आली आणि आता त्यानंतर मला सुरुवात करायची आहे माझं स्वयंपाकाला, कारण तिला सोडून आली. म्हटले चला तिला सोडून आल्यानंतरच आहे ना स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर अकरा वाजलेत, आता मी भाजी वगैरे करायला बनवायला घेते. तर आज मी तुम्हाला आहे ना माझं फ्रीज ऑर्गनायझर दाखवणार, फ्रीज कसं ऑर्गनाईज केलं आहे ना मी ते दाखवणार आहे. तर भरपूर लोक किचन टूर करतात, होम टूर करतात, तर मी आज fridge tour करणार आहे तुमच्याबरोबर आणि तुम्हाला पण खूप आवडणार आहे. ज्या माझ्या स्मार्ट गृहिणी आहेत त्यांना तर एक आयडिया पण मिळणार आहे की आपण फ्रीज कशा पद्धतीने ऑर्गनाईज केलं पाहिजे त्यासाठी. तर चला आता मी पुढचं कंटिन्यू करते, तुम्ही पण व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर हा आहे माझा फ्रीज आणि आज मी तुम्हाला फ्रीजची टूर करणार आहे. तर किचन टूर असते, होम टूर असते, तशीच मी आज माझ्या फ्रीजची टूर देणार आहे तुम्हाला. तर मी माझ्या फ्रीजमध्ये काय काय ठेवते आणि कसं काय ठेवते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग आता मी फ्रीज टूरला सुरुवात करते आणि मला छान छान कमेंट करा की तुम्ही देखील, आणि माझ्या बहुतेक लेडीज म्हणजे स्मार्ट गृहिणी आहेत त्यांना खूप फायदा होणार आहे माझ्या या फ्रीज ऑर्गनायझरचा. तर तुम्हाला
हा आहे माझा डबल डोअरचा वर्लपूल कन्व्हर्टिबल फ्रीज. तर इथे बघा वरती मी स्टॅबिलायझर ठेवलेलं आहे. फ्रीजचं स्टॅबिलायझर आम्ही अटॅच करून घेतलेलं आहे आणि हे कन्व्हर्टिबल फ्रीज आहे, स्मार्ट फ्रीज आहे हे. तर इकडे बघा, हे ॲक्च्युली कवर काढलेलं नाही ना कागदवरचा, त्यामुळे असं दिसते. तर चला आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवते. तर सगळ्यात आधी हा जो आहे हा माझा मलाईचा डबा आहे आणि इकडे जे टोप आहे हा टोप दुधाचा आहे, दूध ठेवलेले आहेत. त्यानंतर आता आपण खालच्या सेक्शनमध्ये जाऊया. इथे मी हरभरे जे असतात ना ते ठेवलेले आहेत आणि खालच्या कंटेनरमध्ये डब्यामध्ये वाटाणे ठेवले आहेत. हा जो आहे छोटा डब्बा यामध्ये आल्याचे तुकडे करून ठेवलेले आहेत. त्यानंतर हा ब्ल्यू कलरचा आहे, त्यात कोथिंबीर ठेवलेली आणि खाली रेड जो आहे त्यात पालकची भाजी ठेवलेली आहे आणि येल्लो डब्बा जो आहे त्यात मी कडधान्य जे मोड आलेले आहेत ते ठेवलेले आहेत आणि खाली जो ब्राऊन कलरचा डब्बा आहे त्यात चॉकलेट आहे. या छोट्या टोप टोपलीमध्ये मिरच्या आहे आणि हे जे कंटेनर आहे व्हाईट अँड रेड कलरचं यात ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत मी. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर हे आहे माझं फ्रूटचं फ्रूट झोन आहे. यात तुम्ही ड्रे डेअरी प्रोडक्ट पण ठेवू शकता. तर इथे मी फ्रूट्स ठेवलेले आहेत, संत्री, ॲपल आणि आपलं पायनॅपल वगैरे. तर डेअरी प्रोडक्ट्स पण ठेवू शकता आणि फ्रूट्स पण ठेवू शकतात. इथे असं इंटरचेंजेबल आहे, त्याचं ते फंक्शन पण दिलेलं आहे. आणि इकडे खाली आल्यानंतर ह्या ट्रेमध्ये आहे ना, तर यात मी सगळ्या फळभाज्या ठेवलेल्या आहेत. हे आहे वांगे, तर वांगे मी पिशवीमध्ये ठेवले कारण काटे आहेत, घ्यायला गेले की काटे लागणार. गाजर ठेवलेले, सिमला मिरची, टोमॅटो आणि एक भरताचं वांगं आहे, लिंबू. तिकडे ते फ्रेश म्हणजे भाज्या आपल्या ज्या फ्रेश राहाव्यात म्हणून ते ते एक हे दिलेले आहेत. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी माझा फ्रिज ऑर्गनाईज केलेला आहे. बरं, दाखवण्यासाठीच नाही तर मी माझा फ्रिज नेहमी असाच ठेवते आणि आठवड्यातून एकदा क्लीन करत असते याला, डीप क्लिनिंग. आणि हे बघा इकडे आहेत अंडी वगैरे नाही आहे, आता संपली आहे त्यामुळे ठेवली नाही. हे आहे म्हणजे फूड कलर आणि हा मिक्स फ्रूट जॅम माप्रोचा, अंडी नाही आहे तिथे. तर आणि इकडे खाली आल्यानंतर खालच्या सेक्शनमध्ये फुलं आहेत देवांसाठी सेपरेट ठेवली आहेत. आणि इकडे उर्वीचं अँटीबायोटिक आहे ते ठेवलेले आहेत अँटीबायोटिक. आणि इकडे बघा सगळ्यात खाली सेक्शन जो आहे त्यामध्ये मी मसाले ठेवलेले आहेत आणि इकडे जे अक्रोड आणि मनुके ठेवलेले आहेत. आता फ्रीजमध्ये तुम्ही ठेवता की नाही माहीत नाही मला, पण मी ठेवते बाबा. तर जाळं वगैरे लवकर लागत नाही त्याला आणि महिनोनी महिने टिकतात. ठीक आहे. तर खाली आल्यानंतर हा सेक्शन आहे आपला फ्रीजर, यामध्ये मी आईस क्यूब वगैरे ठेवते. बाकी ठेवण्यासारखं बाकी काही नाही आहे. हा आपला खालचा रिकामाच असतो, यात काही नाही आहे. इकडे आपले सॉस वगैरे ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने मी माझा फ्रीज ऑर्गनाईज केला आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही देखील असंच करतात का आणि मी फ्रीज ऑर्गनाईज केलेला तुम्हाला आवडला का, अशा पद्धतीने तुमचाही असतो का हेही मला हे देखील सांगा. तर मी आठवड्याला एकदा क्लीन क्लिनिंग करत असते फ्रीजची. आणि आपल्या छान असं माझ्याकडे टप्परवेअरचे कंटेनर आहे, तर मग मी क टप्परवेअरच्या कंटेनरमध्येच भाज्या वगैरे ठेवते. ते कंटेनर माझे ना त्यामध्ये एक एक जोडी अशी भाजी बसते, असे कंटेनर आहेत ते माझे. तर इथे बघा आता मी ना तुम्हाला फ्रीज तर तर दाखवलं. तर इथे बघा आता मी स्वयंपाकाला लागली आणि मला बनवायची होती भाजी, वांग्याची भाजी बनवायची होती. माझी फ्लावरची भाजी झाली होती. आणि ना तिकडे मी ना काय केलं आहे, दूध गरम करायला ठेवलं आहे. मला ना खूप भूक लागली आणि मी सकाळी ना चहा डोनट खाल्लं होतं सकाळी सकाळी, खूप सकाळी म्हणजे सात वाजता. त्यानंतर मला पण परत भूक लागली खूप, म्हणून मी काय केलं, थोडंसं दूध गरम करायला ठेवलं, उरलेलं होतं ते दूध. म्हटले चला आता आपण आहे ना कॉफी घेऊया, कारण भूक माझी कंट्रोल होत नव्हती. आणि म्हटले आता जर आपण जे म्हणजे नाश्ता जर केला, काही बनवून खाल्लं तर मग परत आता जेवणाचा मग खूप उशीर होऊन जाईल जेवणाला. मग त्यामुळे मी काय केलं, म्हटले चला चहा किंवा कॉफी ठेवूया. पण मी कॉफीच ठेवली. ही माझ्याकडे ना कॉन्टिनेंटल कॉफी आहे. तर ही कॉफी खूप स्ट्रॉंग आहे बरं का. थोडी जरी जास्त झाली की म्हणजे तर मग स्ट्रॉंग होऊन जाते ती कॉफी. मी दुधात ॲड करते ही कॉफी. काही काही आपली ब्लॅक टी घेत ब्लॅक कॉफी घेतात पाण्यामध्ये ॲड करून, तर मला तशी नाही आवडत, मला ही अशीच आवडते दुधामध्ये ॲड करून. मग मी थोडीशी साखर टाकली आणि त्यानंतर कॉफी दूध गरम करून घेतलं आहे मी. आणि तुम्ही ही कॉफी पिलेली का आणि कोण कोण पितं मला ते पण सांगा. तर मला आवडती आवडते ही कॉफी. मी डीमार्टमधून आणलेली होती ही. का ही ना म्हणजे स्ट्रॉंग कॉफी आहे आणि थोडीशीच टाकायची असते, नाहीतर मग ते खूप जास्त कडू होऊन जाते कॉफी. माझं एकदा दोनदा म्हणजे नवीन नवीन आणली ना, त्यामुळे मला इतका अंदाज नव्हता, तेव्हा स्ट्रॉंग झाली होती माझ्याकडून आणि खूप कडू झाली. मला मग पी पिवली पण नाही. मग तेव्हापासून मी काय करते, थोडीशीच अर्धा चमचा फक्त कॉफी टाकते आणि मग दुधात आणि मग साखर वगैरे ॲड करून पिते. इथं मी आणि एका बाजूला माझी भाजी बनवायचं पण काम चालू होतं, एका बाजूला कॉफी पण. सकाळची वेळ आहे ना खूप घाई असते, एकदम काही ना टाईमच नसतो काही आवरायला पटापट आणि खूप उशीर होऊन जातो. मग दिवस पूर्ण दिवस आहे ना आपला कामामध्येच निघून जातो असाच. त्यामुळे ना मग मी हे इथे पटापट कामं आवरून घेते जसं पाहिजे तसं. काय करते मी ना, एका कामामध्ये ना दुसरे पण कामं करत असते, म्हणजे असं छोटे छोटे असे काही. तर म्हणजे पटकन कसं मग इतर वेळी आपला इतका टाईम नसतो आपल्याला. इथे वांगे ना मी तेलामध्ये टाकले आणि टाकल्यानंतर लाल तिखट वगैरे टाकलं, मीठ राहिलं आणि मीठ पण टाकून घेतलं मी. तर आता तुम्हाला मी ना पुढे ना कोबी आणि ना बटाट्याचे कटलेट दाखवणार आहे. तर त्याची गंमत अशी मी तुम्हाला सांगते की मी ना हे दोनदा बनवले कटलेट. एकदा बनवले तेव्हा मिस्टरांना समजलंच नाही की मी आता अजून काय ॲड केलेलं आहे. आणि ठीक आहे, ते तर जेंट्स लोकांना फारसं इतकं काय आयडिया राहत नाही. पण त्यानंतर मी दुसऱ्या टायमिंगला बनवले ना, तेव्हा आमच्या शेजारच्या ज्या ताई आहेत त्यांना ते कटलेट दिले होते. एक अशी जोकच आहे की त्यांनासुद्धा कळालं नाही त्या कटलेटमध्ये काय टाकलं आहे अजून. तर जेव्हा मी त्यांना सांगितलं ना तेव्हा ते आश्चर्य वाटलं त्यांना. ते बोलले, अरे यात बटाटा पण होता. म्हटले मी नंतर असा विचार केला की खरंच समजलं नाही यात काय म्हणून. तर चला आता मी ना रेसिपी स्टार्ट करते. इथे मी ना कापलेला कोबी घेतलेला आहे एकदम बारीक कट करून, आणि एक इथे बटाटा घेतलेला बॉईल केलेला. तुम्ही दोन पण बटाटे घेऊ शकता. इथे धने जिरे आणि ओवा भाजून घेतलेला आहे. मिरच्या आहे तीन चार आणि आपल्या लसूण पाकळ्या आहे. इथं बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि हळद आणि लाल तिखट. तर चला आता आपण येणार रेसिपी बघूया. ते दोन वाट्या मी त्या मसाल्याच्या डब्यातल्याच काढल्या, हळदीच्या आणि लाल तिखटच्या. हे बघा आता मी ना हे जे आहे ना धने जिरे आणि लाल मिरची सॉरी हिरवी मिरची आणि लसूण, हे काय करायचं पहिले आपण बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक झाल्यानंतर काय करायचं आहे, इथे हा मी कोबी घेतलेला आहे. ॲक्च्युली मी ना कोबी पाण्यात टाकलेला होता थोडा वेळ, त्यामुळे पाणी दिसतंय तुम्हाला ते. आणि पाणी एकदम पाण्यातून काढून घ्यायचा, बारीक चॉप करून घ्यायचा कोबी. काही काही काय करतात एकदम लांब लांब कोबी कापतात, तर तसं नाही करायचं. मग लहान मुलं काय करतात काढून टाकतात ते कोबी कोबी मग ते बरोबर वाटत नाही. असं असं कापला ना तर पूर्ण खाल्ल्या जातात. उर्वीने तर पूर्ण खाते, तिला खूप आवडतं मग असं बनवल्यावर. आणि तीन चार तर ती खातेच खाते असे कटलेट मी जर बनवले कोबीचे तर. एक बटाटा होता ना बॉईल केलेला, तो मी मॅश करून घेतला. त्यानंतर आहे ना आपलं हे जे मी लसूण मिरची जे वाटण केलेलं आहे ना धने जिरेचे, तर ते ॲड केलं. ते खूप अगदी खूप सोपी आहे, लहान मुली मुलं पण बनवू शकतात, म्हणजे आपले पंधरा सोळा वर्षाचे मुलं देखील असं बनवतील, इतकी सोपी रेसिपी आहे. त्यात थोडीशी हळद ॲड केली, त्यानंतर लाल तिखट आणि त लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल, फक्त तुम्ही हिरवी मिरचीमध्ये बनवलं तरी. आणि मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि हे जे एक वाटी बेसन आहे ना, हे बेसन टाकून घेणार आहे. तर आता बघा बेसन मी इतकं टाकत नाही आहे, थोडंसं मी शिल्लक ठेवते बेसन. आणि हे मस्त असं एकजीव करून घ्यायचं, छान एकजीव करायचं म्हणजे त्याला बाइंडिंग छान येईल. आणि आपलं कटलेटला बाइंडिंग हे बेसन पिठाने येते भरपूर मस्त अशी. आणि व्यवस्थित असं पीठ एकजीव करून घ्यायचं. तर इथे ना मी कोथिंबीर नाही टाकली आहे, कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता, त्याने अजून छान टेस्ट येईल आणि दिसायला पण छान दिसतील. ऑप्शनल आहे, टाका नाही टाकलं तरी चालेल. थोडंसं अजून मी बेसन पीठ घेतलं, जसं तुम्हाला आवश्यक असेल ना, वाटत असेल तुम्हाला हे पातळ झाले तर तुम्ही अजून त्यात बेसन पीठ ॲड करू शकता. बटाटा कसं, बटाटा आणि कोबी आहे, कोबी तर पाणी सोडतो, तर त्याला पाणी टाकायची गरज नाही, ते त्याच्या स्वतःच्याच पाण्यामध्ये हे होऊन ओलाव्यामध्ये छान मिक्स होऊन जातं. पाणी टाकायची वरतून गरज नाही आणि पाणी पण टाकू पण नका, कारण मग खूप पातळ होऊन जाईल हे आणि कटलेट बनवता येणार नाही. तर अशा मी दाखवल्या पद्धतीने ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता मी व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतले आणि याचे छोटे छोटे टिक्क्या करून घ्यायच्या आहे. टिक्क्या अशा जास्त जाडही नाही बनवायच्या आणि खूपही पातळ नाही बनवायच्या, आपल्या मीडियम साईजमध्ये कटलेट बनवायचे आपले. आणि याला तुम्ही काय दुसरे शेप देत बसू नका, जसा मी शेप दिला आहे ना तसाच शेप द्या, नाहीतर कोणी कोणी रोल करेल, रोल कर अजिबातही नाही करायचा, मग त्यातमध्ये कच्चं राहून जाईल, मग तुम्ही बोलाल की आमचं तर झालंच नाही. तर इतर एक्स्ट्रा जे डोकं लावायचं नाही इथं काही, जसं मी दाखवल्या पद्धतीने टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत आणि सेम तसंच फ्राय करायचं आहे. एक्स्ट्रा डोकं लावलं की मग ती एक्स्ट्राच रेसिपी होऊन जाते आणि मग नंतर म्हणता की ही काही पण दाखवतं, तुमच्यासारखं होत नाही. म्हणजे मला कोणी बोललेलं नाही आहे, पण तुम्हाला मी सांगते हे. हे बघा पॅन गरम झाला आणि पॅनमध्ये थोडंसं मी तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर आपले कटलेट टाकून घ्यायचे. एक दोन दोन मिनटं खालून परतून द्यायचे, त्यानंतरच पलटी मारायची. पलटी व्यवस्थित मारायची, नाहीतर मग ते चिटकून जाईल, आजूबाजूला पॅनला लागून जाईल. पलटी करताना व्यवस्थित पलटी म्हणजे तेलातच पलटी झाली पाहिजे. आजूबाजूला ज क पॅनला चिटकले की मग ते लवकर निघत नाही ते, अशी ही काळजी घ्यायची. तर हे बघा मी पलटी मारते, दोन मिनटं झाले, दोन मिनटांनी मी पलटी मारली. तुम्ही बघू शकता छान असे ब्राऊन कलर आलेला आहे याला. अशा पद्धतीने तुम्ही जर सेम बनवलं ना तर खूप मस्त लागतात या कटलेट. काही म्हणू शकता तुम्ही याला, कोबीचे टिक्केही म्हणू शकता, कटलेट म्हणू शकता, वडे बोलू शकता, काहीही बोलू शकता याला. आणि फक्त दाखवल्याप्रमाणे फॉलो करा म्हणजे तुमची सेम रेसिपी होईल. आणि मी खरंच सांगते ह्या टिक्क्या खूप सॉरी कटलेट हे खूप भारी झाले होते. सॉसबरोबर तर खूप अप्रतिम लागतात, खरं सांगते मी. लहान मुलांना तर आवर्जून तुम्ही बनवून द्या. खूप सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही आहे, काही जास्त. आणि कोबी जास्त कोणी खात नाही फार फार आवडीने भाजी कोबीची, तर तुम्ही असे कटलेट बनवून दिले ना तर मस्त लागतात. हे बघा इथे आपली कटलेट फ्राय होत आहेत, मस्त छान कलर आलेला आहे. सगळे कटलेट मी बनवून घेतले. हे बघा तुम्ही बघू शकता आता कटलेटला किती छान कलर आला आहे, किती छान दिसत आहेत बघा, मस्त खायला पण एकदम छान लागले होते. तर तुम्हाला माझी कटलेटची रेसिपी आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कुठली काय बनवायला आवडेल तुम्हाला ते देखील सांगा. उर्वीला आवडले होते, उर्वीने तर तीन चार खाऊनच टाकले तुम्हाला सांगते. असं चला तर मी इथेच व्हिडिओला एंड करते. भेटूया.